तुम्ही वरिष्ठ, इथं वरिष्ठ जास्त आहे, वरिष्ठ कोणी अधिकारी नाही.
नाही, पण तरी पण आपले शासकीय इमारत आहे सर, मुलींची शाळा आहे.
आता आम्हाला माहित नाही का मुलींची शाळेत?
पण परमिशन
नाही नाही, आणि आम्ही कोण आहे? आम्ही लोकप्रतिनिधी नाही इकडं.
प्रतिनिधीच आहेत, पण प्रत्येक आम्ही पण सर बांधील आहेत ना.
आणि मग नाही नाही, आमचं म्हणणं असं आहे, त्या दिवशी तुम्ही सांगितलं इथं आळ्या आहेत, तुम्ही तो अहवाल कसा काय दडपला? मग तुम्ही आमच्या मुलींना नाही नाही, तुम्ही आळ्या सदृश्य नाही, आळ्या आहेत हे तुम्ही दोघांनी इथं कबूल केलं.
आळ्या आहेत नाही, आळ्या सदृश्य शब्द प्रयोग वापरलेला. नाही, नाही कबूल केलेलं सर.
काळू दादा, काय कबूल केलं तर तुम्ही कसं मीडिया समोर खोटं
आळ्या सर.
नाही नाही.
सांगताय?
बरं सर, ते प्लीज प्लीज
एक वरिष्ठ.
हा, मीडिया समोर खोटं
तुम्ही
हो का हो?
सांगताय का?
का हो मॅडम?
तुम्ही कशा पद्धतीने हे करताय?
त्या दिवशी जे झालं, पण तेव्हा तुम्ही पंचनामा का का नाही केला बरं? काय प्रॉब्लेम काय होता?
सर, मी कुठल्याच प्रश्नाला उत्तर नाही देणार सर तुम्हाला.
प्लीज
का नाही देऊ शकत तुम्ही?
नाही देऊ शकत.
तुम्ही अहो
sorry sorry
सर, आम्ही इथं उपोषण करणार हा.
madam, असं कसं काय म्हणताय राव तुम्ही?
sorry sorry sorry
तुम्हाला इथं उपोषण करणार, सॉरी वगैरे काय नाही.
सॉरी.
तुम्ही त्या दिवशी खोटं बोललेत आमच्या बरोबर
तुम्ही सुज्ञ माणसं आहात मॅडम. आपण सगळे
नाही नाही नाही.
आणि खोटं म्हणजे अहवाल पेपरला खोटं बातमी देतोय.
जनतेच्या सेवेसाठी आहोत. पंचनामा का नाही केला तुम्ही?
हा,
जाऊ दे, आत नको आपण. भले मग पंचनामा नाही, नाही.
पेपर नाही, चला ना आतमध्ये. कोण मुलींना विचारायचे?
नाही सर, नाही नाही सर, ऐकून घ्या सर, तुम्ही परमिशन आणा तुम्ही, त्याच्याशिवाय बरं का?
तुम्ही पोलीस बोलवा, पोलीस बोलवा आम्हाला. मला काय म्हणते, पोलीस बोलवा, पोलीस हो, ऐका, मध्ये नाही बोलायचं कोणी.
नाही नाही,
पोलिसांना आम्हाला अटक करू द्या. ही शाळा जनतेची.
अहो ऐकून घ्या, तसं नाही सर, जनतेचीच आहे.
मुली, तुम्ही इथं अहवाल का दडपला? चुकीची माहिती का तुम्ही दिली? ठीक आहे, आळ्या होत्या ना? होत्या, सगळ्यांनी सांगितलं. बरं, सेंट्रल किचनच्या माणसांनी सुद्धा सांगितलं आम्हाला आळ्या होत्या आणि त्या आळ्यामुळे जेवण परत केलं.
आम्ही आळ्या होत्या असं म्हटलेलंच नाही सर. आळ्या सदृश शब्द वापरलेला आहे. पण मी काय म्हणते सर, ऐकून घ्या, शाळेवरती येऊन सर पेपर चालू आहे सर, पेपर चालू आहे, डिस्टर्ब करू नका वातावरण.
तुम्ही अहवाल का बदलला? का खोटी बदनामी चालले तुम्ही आदिवासी मुलांना? पेपर चालू असू द्या, आम्हाला तिकडे काय ना, आता सुट्टी झाली, रीतसर सुट्टी झालेली आहे. तुम्ही आम्हाला या दिवशी पण दडपण्याचा प्रयत्न केला, खोटं बोललं.
please सहकार्य करा मला.
तिकडे पालक आहे, तिकडे हे पालक आहेत, त्या पालक काय सांगतात बघा.
आम्ही काही दडपलेलं नाहीये.
त्या मुलींच्या डोक्यामध्ये एवढ्या वाद झाल्या, तर तुम्ही खोटं बोलता आमच्या बरोबर, खोटं बोलता.
प्लीज सहकार्य करा.
का सहकार्य करायचं तुम्हाला?
प्लीज प्लीज बाहेर व्हा, कारण
तुम्ही का बाहेर व्हा? तुम्ही पोलीस बोलवा.
कन्या शाळा आहे,
नाही, पोलीस नाही
शाळा तुमची नाही,
कन्या शाळा आहे,
सर, शाळा कन्या शाळा आहे
शाळा शाळा ही जनतेची.
कन्या शाळा आहे.
आणि कुठल्याही गोष्टीची
मी काय
प्लीज सहकार्य
परमिशनची गरज.
म्हणतो, शाळा सहकार्य करा म्हणजे तुम्ही पोरीला आळ्या खायला घालता, आळ्या खायला घालता तुम्ही
सहकार्य करा प्लीज. नाही नाही, असं नाही.
सर, हा आजचा प्रश्न नाही, याच्या आधी वारंवार आळ्या निघालेल्या आहेत, त्याच्यावरती तुम्ही काय अहवाल देते नाही?
पोरीला. मग तुम्ही आळ्या खायला घालून परत बाहेर जा म्हणता, कोणत्या अधिकारातून म्हणता? तुमच्याकडे काय लेखी आहे का? दाखवा मला, काय लेखी आहे दाखवा.
आमच्याकडे काही नाही, पण आम्हाला वरिष्ठ कोणी जरी असलं तर परमिशनसाठी परमिशन घेऊन यावं.
इथं वरिष्ठांना जी यायचं कोणत्या काय काय लेखी आहे दाखवा ना वरिष्ठाचं, काय लेखी आणा, लेखी दाखवा मला. मग हे मनमानी कारभार तुमचा जो चालला नाही, याचं उत्तर तुम्हाला आता द्यावं लागणार आहे.
मुलींची शाळा आहे सर.
त्या दिवशी आम्ही खूप तुम्हाला हलक्यात घेतलं, तुम्हाला सांगितलं का वरती तुम्ही अहवाल पाठवा.
मनमानी.
तुम्ही खुशाल लोकांना येड्यात काढायला निघाल आदिवासी जनतेला. तुमच्यावरती अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतोय माहिती आहे? अन्न खोटा आणि घाण घालणे होतंय माहिती आहे तुम्हाला? पार्टी करणार आम्ही उद्या.
सर, याच्या आधी ते घडलंय, त्याच्याही आमच्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
मग तुम्ही
चालेल, सॉरी.
किती गलिच्छ
पहिली गोष्ट
असं काय सांगता?
प्रकारचे प्रकरण आहे,
सॉरी म्हणजे काय?
बर का
ही अतिशय
किती आहे इथे?
सर, परमिशन शिवाय आत नका येऊ.
चुकीची पद्धत आहे. परमिशनचं काय परमिशन? कोण परमिशन मागणार आम्हाला? मग हे अतिशय मुजोर, हा मुजोरपणा यांचा आहे.
कसं आहे, आम्ही सर आम्ही बांधील आहोत, आम्हाला
आदिवासी मुलींच्या जीवाशी खेळण्याचा यांचा प्रयत्न आहे आणि हा खरं तर आपल्याला हाणून पाडायचंय. पाहिलं का कसं हे प्रशासन आहे? लोकांनी सगळ्यांनी बघा, पालकांनो, आपली मुलांचं आयुष्य धोक्यात जाणार आहे इथं. आळ्या असून सुद्धा खोटा अहवाल यांनी सांगितलंय आणि आता सांगतात का परमिशन घेऊनच आतमध्ये या म्हणून. शाळा ही जनतेची आहे.
त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मी या निमित्ताने सांगतोय का या शाळेकडे तुम्ही लक्ष द्या. इथं अतिशय दडपशाहीने काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा <coughs> जाणीवपूर्वक याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
प्रश्न असा आहे की आमच्या आदिवासी मुली या ठिकाणी शिकतायत आणि या ठिकाणची स्वच्छता असेल, इथं पिण्याची पाण्याची सुविधा असेल, त्यांचं जेवणाचा प्रश्न असेल, याच्यासाठी ज्या वेळेला आम्ही पालक म्हणून या ठिकाणी येतो त्यावेळेला संबंधित मुख्याध्यापक किंवा ते शिक्षक सांगतात की तुम्हाला परमिशनशिवाय आत येता येणार नाही. म्हणजे ही एक प्रकारची दडपशाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या दिवशी जो आळिया निघालेला प्रकार आहे तो एकदाच नाही, सोनवड्याला पण तसाच झाला होता.
नाही, इथंच बसायचं आतमध्ये.
अजूनही इथं दोनदा तीनदा तसा प्रकार झालेला आहे.
गोव्याला तेच झालं.
म्हणजे कीड असणारं धान्य हे आमच्या मुलांना खाऊ घातलं जातं. मुळात आमची मागणीच अशी होती की ते
काय आता तुम्हाला तर काय आत येऊन दिलं जात नाहीये.
हा
ठीक आहे, तुम्ही या पुढं. मग आता काय, आता तुमचं तर इथं अपमान केला
नाही,
नाही नाही,
त्यांनी.
आता आम्ही वरिष्ठांना कळवतो ना.
आम्ही इथं थांबायला, इथंच थांबायचं आपण. त्यांचे वरिष्ठ इथं येतील, वरिष्ठांना आम्ही फोन करतो का नाही आपल्याला आतमध्ये जाऊन द्यायचा. वरण आळ्या आळ्या खायला घातल्या त्यांनी. मी फोन करतो तिथल्या प्रकल्प अधिकाऱ्याला. तू फोन लाव बरं, म्हणून इथं या. का खोटा अहवाल बदलला? लाव.
ते बाकीचे सण बिन ह्या शाळेमध्ये कसे काय साजरे करतात?
कसे काय साजरे करतात मग?
त्याला शासनाची परवानगी आहे का? शासनाचा GR आहे का?
घे.
दत्ताभाऊ, एकाही शासकीय माणसाला शासकीय आयडी नाही.
हा, शासनाचा जी नाही, GR नसताना कोणतेही पण कार्यक्रम ह्या
हो
सगळे बेकायदेशीर शिक्षक आहेत इथे.
शाळेमध्ये घेतले जातात.
हो हो, घे बरं.
बेकायदेशीर सगळं. त्यांना कशी काय परवानगी भेटते आतमध्ये?
नाही, आपण सगळे आतमध्ये या ना. तुम्ही काय घाबरू नका, आपली शाळा या, आतमध्ये या,
या आतमध्ये या या या.
या आतमध्ये.
इथं या.
आपण पालक आहेत.
हा या पालक आहे आपण, इथं काय घाबरतो का काय? यांच्या बापाची शाळा आहे का काय?
एकही शिक्षक इथं निवासी राहत नाही.
हो.
दे रे इकडं नंबर सांग.
निवासी भत्ता घेतात.
940.
9 0
तुम्ही यांना फोन लावता का?
ATC ना बोल.
दिवस उचलत नाही ना.
नाही, ATC ना बोलू.
जुन्नरमध्ये हे प्यायला बोलवा. DYSP.
Hello साहेब, नमस्ते.
वास्तव गाणं.
आम्ही आहे ना इकडं सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये गेलोय आता. त्या दिवशी इथं सगळ्यांनी सांगितलं का त्याच्यामध्ये आळ्या आहेत. आम्ही तुमच्यावरती भरोसा ठेवला, तुम्ही म्हणले प्रकल्प अधिकारी येतील, कारवाई करतील. आम्ही शांततेच्या मार्गाने घरी गेलो. नंतर दैनिक पेपरमधून पुढारी आणि इतर पेपरमधून बातम्या दिल्या गेल्या का ती आळही नाही तर राजमेला आलेला मोड आहे. आता असा कोणता राजमे का रात्री भिजत घातलं दुसऱ्या दिवशी मोड आहे म्हणून?
ठीक आहे, जरा मीटिंग चालू आहे, मी बोलतो.
आपण सर प्लीज तुम्ही दखल घ्या जरा, इथं आम्हाला आत येऊन दिलं जात नाही. सांगतात का इथं शाळेत यायचं नाही म्हणून. म्हणजे आता कुठला मुजोरी पण आला.
ठीक आहे, बोलतो, मीटिंग चालू आहे.
ओके, मीटिंग चालू.
कोण होते?
ATC अपर आयुक्त ठाणे, त्यांचं म्हणणं मीटिंग चालू आहे, बोलतो मी. तुम्ही
बोर्ड लावला होता का?
नाही, गोपीचंद कदम नाही ना, आम्ही इथं थांबणार.
बरं, मग आता
त्यांचे वरिष्ठ इथे येतीलच ना. त्यांनी अहवाल दडपलाय, त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही काय आता इथून हालत नाही. आम्ही इथं थांबवतो.
आपण सगळे तिथं शेतकरी आहोत. कोणत्याही कडधान्य भिजत घातले त्याला एका रात्रीत कसे काय मोड येतील? पार त्याच्यात वाटाणा असू द्या, मूग असू द्या, उडीद असू द्या, मटकी कोणत्याही असू द्या, लगेच एका रात्रीत कसे काय मोड येतील?
दाखवा तो फोटो दाखवा.
लगेच काय मोड येणार नाही. आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही.
या आधी पण वारंवार झालं.
6 महिन्यापूर्वी 16 शाळात त्या 10 शाळेपैकी 10 शाळेंनी जेवण खाल्लेलं, आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं अख्खं फेकून दिलं होतं.
जेवण खाल्लेलं
माहिती आहे.
तेव्हा पण ते प्रकरण दाबलं.
बरं, आता कोणाला फोन लावते आता?
नाही तर इथले पालक अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांनी जुन्नरचे DYSP Dhananjay Patil साहेबांना खरं तर त्यांनी नेमलेलं आहे. त्यांची ऑर्डर आहे तशी आपल्याकडं, पण त्यांना आम्ही कॉल करतोय पण ते फोन रिसीव्ह करत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना कोण निरोप देईल का, आणि ते इथं जर आले तर ते पालक प्रतिनिधी असले म्हणजे ते कायदेशीर पण आहेत, तर आपल्याला तिकडे जाता येईल आणि त्यांना जाब विचारता येईल. म्हणून आम्ही धनंजय पाटील साहेबांना कॉल करतोय.
त्यांना जाऊ द्या.
हे सगळं बेकायदेशीर आहे.
ते कोण आहे तुम्ही?
म्हणजे काय
तुम्ही कोण येतो?
कॉम्प्युटर
कोणी
ऑपरेटर
कॉम्प्युटर ऑपरेटर आहे म्हणले बा.
कॉम्प्युटर हा टाइम आहे का त्याचा यायचा कॉम्प्युटर शिक्षकाचा?
शिक्षक.
काय इतके टायमिंग वर आलाय.
कोणी कशी येतात, कशी जातात?
टायमिंगचं जाऊ द्या. मागच्या वेळेस गँग आलो नव्हतो का, त्यावेळेस शाळेमध्ये पुस्तकं नव्हती. काय पुस्तकं
हो, रात्रीतून पुस्तकं वाटली.
रात्रीच पुस्तकं आणली दुसऱ्या शाळेवरती जमा करून आणि विद्यार्थ्यांना वाटली.
रात्रीतून पुस्तक.
आणि विद्यार्थीला जबाब देण्यास सांगितलं का भेटलं आम्हाला पुस्तकं, आमचं शिक्षण चालू आहे. आणि आदल्या दिवशी आम्ही आलो तेव्हा म्हणलं पुस्तकं नाही.
हॅलो, हो. आणि विशेष म्हणजे या शाळेचे पालक प्रतिनिधी अधिकारी जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांना पण संपर्क केला, त्यांनी फोन उचलला नाही. तुम्ही पोलीस बाकी पाठवा, म्हणजे मग इतर अधिकारी इथं येतील. हो, ते आतमध्ये येऊनच देत नाही आम्हाला. आमच्या मुलींना आळ्या सदृश आळ्या असलेलं जेवण खायला घातले. हो, वाद करतात. पाठवा ना पोलीस तुम्ही लवकर इथं. नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, शासकीय आश्रमशाळा, मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी.
शासकीय आश्रमशाळा.
हो, हा माझाच नंबर आहे, दत्तात्रय गवारी.